shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची आराधना केली जात असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीची ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. तसेच या नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्याची परंपरा आहे आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी, नाहीतर भरलेली ओटी जी आहे तर ती या वस्तूशिवाय अपूर्ण राहील. ओटी भरण्याच्या अगोदर देवीपुढे आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना ही एक चूक आपल्याला अजिबात करायची नाही. तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी एक प्रभावी उपायसुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे अगदी त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून 9 दिवस तिच्या स्त्री शक्तीचा गजर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कसलीच कमी पडू देत नाही. तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे, यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. ओटी भरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग हा वापरू नका. त्याऐवजी तुम्ही लाल, केसरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारचे शुभ रंगाची साडी जी आहे तर ती तुम्हाला निवडायची आहे. लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एक स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून मानला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगाची साडी निवडा. एका ताटात साडी ठेवा आणि त्यासोबत खण, नारळ, अखंड सुपारी, हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील ठेवावी. नारळ ताटामध्ये ठेवताना नारळाची शेंडी ही देवीकडे असावी.
पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्यासमोर सुख समृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्यावर तांदूळ वाहा आणि देवीला प्रार्थना करा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आयुष्यामध्ये काही दुःख असेल, संकट असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आता ही भरलेली ओटी काय करायची? जर तुम्ही काही दिवसांमध्येच तुमच्या कुलदेवीला जाण्याचा विचार करत असेल, जाणार असेल अगदी 1-2 महिन्यामध्ये, तर ती ओटी उचलून तुम्हाला साईडला ठेवायची आहेत आणि जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तेव्हा तुम्हाला ही ओटी, हे जे साहित्य आहे तर हे सर्व घेऊन जायचं आहे आणि आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. जर शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे दुर्गा मातेचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती ठेवून यायची आहे. अगदीच तुमच्या घराजवळ दुर्गा देवीचं मंदिर नसेल तर तुमच्या आसपास जिथे कुठे ज्या पण देवीचं मंदिर असेल तर तिथे ही जी ओटी आहे तर ती तुम्ही अर्पण करू शकता. किंवा तुम्हाला हे सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी एखाद्या सुवासिनीला बोलू शकता आणि तिचा मानपान करून ही जी ओटी आहे तर ही तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगांसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, यासोबतच सुख समृद्धी येते आणि घरातील वातावरण हे नेहमी शुद्ध राहते. तसेच सुखी विवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजे अष्टमीला दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडावा येतो. यासोबतच ashtami तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करा आणि ती लवंग घरी आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. असं केल्याने विवाहिक जीवनात आनंद येतो. तसेच लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असेल तर नवरात्रीच्या ashtami तिथीला 2 हळकुंड 4 लवंगांसह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात या वस्तू अर्पण करा. यामुळे विवाहिक जीवनात येणारे अडथळे हे दूर होतात.
तसेच पुढचा उपाय हा नोकरी प्राप्तीसाठी आहे. एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या ashtami तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग हे जुळून येतात, प्रत्येक कामात यश मिळते. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असं केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून कायमचा दूर होईल. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची, 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यांसह तिजोरीत ठेवा. असं केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. तसेच पुढचा उपाय तुम्हाला असा करायचा आहे, नवरात्रीत एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र धागा बांधून देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्यानंतर सर्व रोग व्याधी दूर होतात. यानंतर पुढचा उपाय करायचा आहे पुत्रप्राप्तीसाठी. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावरती रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्री देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा. असं केल्याने आपल्याला पुत्रप्राप्ती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत आणि या पद्धतीने देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.